नमस्कार मैत्रिणींनो, Eshwar Savli या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आजचा व्हिडिओ हा खूप महत्त्वाचा आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला लग्न जुळवून येण्यासाठी एक प्रभावी उपाय सांगणार आहे. गुरुमाऊलींनी सांगितलेला अचूक व विनामूल्य उपाय मी आज तुम्हाला सांगणार आहे. फक्त पाच मंगळवारमध्येच आपले लग्नगाठी, रेशीमगाठी जुळून येणार. तर मग हा व्हिडिओ आत्ताच पहा आणि अगदी शेवटपर्यंत पहा, जेणेकरून संपूर्ण माहिती तुम्हाला समजण्यास मदत होईल. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मैत्रिणींनो, प्रत्येक आईवडिलांना वाटत असते, त्यांची इच्छा असते की माझ्या मुलामुलीचे लग्न व्हावे, त्यांना चांगले स्थळ मिळावे, मनासारखा जोडीदार मिळावा, माझ्या मुलाचा किंवा मुलीचा संसार सुखाचा असावा, असे प्रत्येक आईवडिलांची इच्छा असते. पण लग्नाच्या गाठी ह्या स्वर्गातच बांधलेल्या असतात, हेही तितकेच खरे आहे. पण कधीकधी लग्न जुळून येण्यासाठी अडचणी येत असतात. आपण अनेक वेळा लग्न समारंभात जातो, कुठेही शुभकार्यात गेलो असताना तिथे आपले नातेवाईक भेटतात आणि म्हणत असतात, माझ्या मुलासाठी किंवा माझ्या मुलीसाठी एखादे स्थळ आहे का बघ, अशी हमखास बोलणी होतच असतात. माझा मुलगा उच्च शिकलेला आहे, खूप सुंदर आहे, माझी मुलगी उच्च पदावर नोकरीला आहे, शिक्षणही चांगले झालेले आहे, चांगल्या पदावर नोकरीही करीत आहे, माझ्या मुलाची शेतीवाडीही चांगली आहे, पण मनासारखे स्थळ भेटत नाही. मग यासाठी मुलामुलींचे आईवडील उपासना, व्रत, उपाय करत असतात. ह्या सर्व गोष्टीवर आपल्या गुरुमाऊलींनी एक साधा व सोपा अचूक असा उपाय सांगितला आहे. लग्न जुळून येण्यासाठी, चांगले स्थळ मिळण्यासाठी ही अचूक अशी सेवा करायची आहे. हा उपाय किंवा ही सेवा करण्यासाठी आपल्याला एक ऊस लागणार आहे. ही सेवा पाच मंगळवार किंवा सात मंगळवार करायची आहे. ही सेवा कोणीही करू शकतात, मुलाचे आई वडील करू शकतात किंवा तो मुलगा किंवा ती मुलगीही करू शकते. ज्या मंगळवारपासून तुम्ही ही सेवा सुरू करणार आहात त्या मंगळवारी सकाळी आंघोळ करून, देवपूजा करून आपल्या शेतातील किंवा आपल्या शेतात ऊस नसेल तर दुसरीकडून कुठूनही ऊस आणू शकता, परंतु ऊस हे मंगळवारी सकाळीच आणायचे आहे. हे ऊस आणत असताना आपण आपल्यासोबत पाण्याचा एक भरलेला तांब्यासोबत घेऊन जायचे आहे. त्यात थोडे असेल तर गंगाजल घालायचे, नसेल तर चालते. जेव्हा आपण ऊस तोडायला जातो किंवा आणण्यासाठी म्हणून जातो तेव्हा हे पाणी त्या ऊसाला अर्पण करायचे आहे. ऊस हा पाच पानांचा असावा. ऊस हा तीन पानांचा असतो, पण तो आपण पाच पानांचा निवडावा. तो ऊस मुळासकट घ्यावा, थोडी तरी मुळे त्या ऊसामध्ये आली पाहिजेत.
आपली मनातील इच्छा बोलून ऊस मुळासकट उपसावा किंवा घ्यावा. घरी आल्यावर ऊस स्वच्छ पुसावा आणि आपण ही सेवा कुठेही करू शकतो. अगदी किचनमध्ये, देवघरामध्ये, हॉलमध्ये, जिथे आपल्याला सोयीस्कर वाटेल तिथे आपण ठेवू शकतो. सुरुवातीला एक चौरंग घेऊन त्यावर पिवळे वस्त्र अंथरावे, तांदळाची रास मांडावी व त्या तांदळाच्या राशीवर ऊस उभा भिंतीला टेकवून ठेवायचा आहे आणि त्याची मनापासून पूजा करायची आहे. समोर दिवा लावावा, फुले वाहावी व घरामध्ये गोड नैवेद्य करून त्या ऊसास दाखवावा आणि मनामध्ये संकल्प धरावा. संकल्प म्हणजे काय, आपण किती मंगळवार करणार आहोत, पाच मंगळवार करणार आहोत की सात मंगळवार. आपली इच्छा उसाला बोलून म्हणजे त्याच्यासमोर बसून मनोभावे इच्छा त्या उसास सांगावी. माझे लग्न लवकर जुळवून दे, मला योग्य असा जोडीदार मिळू दे, चांगले घराणे मिळू दे, अशी मनोभावे नमस्कार करून त्याचा संकल्प धरावा. पुढे उसावर एक कापसाची पौत घालावी. ही बाजारामध्ये कुठेही मिळून जाईल. त्याची पण पूजा करावी. त्यास हळदी कुंकू व्हावे व सतरंजीवर बसून हा ओम दुम दुर्गाय नमः हा जप एकशे आठ वेळा ज्या मुलगा किंवा मुलगी स्वतः हा संकल्प धरलेला आहे त्यांनी करावा व त्यांच्या मुलांच्या आईवडिलांनी जर हा संकल्प धरला असेल तर त्यांनी आपल्या कुलदैवताच्या नावाने एकशे आठ वेळा जप करावा. पण एखाद्या वेळेस मासिक पाळी, मासिक धर्म आला तर तो मंगळवार सोडून द्यावा. परत पुढचा मंगळवार म्हणजे जो येत असतो तो मंगळवार धरून संकल्प करावा. तर हे गोष्टी करत असताना काही नियमसुद्धा पाळला पाहिजेत. ते म्हणजे प्रत्येक मंगळवारी ऊस हे नवीनच आणावे. परत जी कापसाची पौत आहे तीसुद्धा नवीनच त्या ऊसास घालावी आणि जी तांदळाची रास असते ती बाहेर अंगणामध्ये चिमण्यांना किंवा मंदिरामध्ये दान करून यावे. तर मैत्रिणींनो, हा उपाय खूप प्रभावी व अचूक व साधा विनामूल्य आहे. गुरुमाऊलींनी सांगितलेला हा अचूक व विनामूल्य अशी सेवा नक्कीच करून पहा. एका महिन्यामध्येच तुम्हाला फरक जाणवेल आणि आपल्या मुलामुलींचे लग्न जुळून येतील. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.